चातुर्मास देवशयनी एकादशीला सुरू होतो आणि देवोत्थान एकादशीला संपतो. श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक हे 4 महिन्यांच्या कालावधीत येतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीपासून चातुर्मास सुरू होतो. आषाढ महिन्यातील एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासून भगवान विष्णू 4 महिने योग निद्रेमध्ये जातात. चातुर्मासात तपस्या, साधना आणि व्रत केल्यास फार लवकर लाभ होतो असे मानले जाते. आषाढ शुक्ल एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो आणि कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीपर्यंत चालतो. आता या चातुर्मासात कोणत्या गोष्टी वर्ज्य आहेत हे आपण पाहूया. चातुर्मासात कोणत्या गोष्टी करू नयेत? चातुर्मासात मांगलिक कामे होत नाहीत. चातुर्मासात विवाह, मुंडन, जनेऊ विधी, विवाह, गृहप्रवेश, नामकरण यासारखी मांगलिक कार्ये वर्ज्य आहेत. कारण ही सर्व कामे शुभ मुहूर्त आणि तिथीला होतात. परंतु भगवान विष्णू निद्रावस्थेत गेल्याने कोणतेही शुभकार्य होत नाही. शास्त्रात सांगण्यात आले आहे की प्रत्येक शुभकार्यात भगवान विष्णूसह सर्व देवी देवतांचे आवाहन केले जाते. तसेच या महिन्यात सूर्य, चंद्र आणि प्रकृतीचे तेज कमी होते. संत चातुर्मासात प्रवास करत नाहीत आणि त्यांच्या आश्रमात किंवा मंदिरात उपवास आणि साधना करतात.